कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शूटिंग करून कुठे करतोस ना?
मग काय झालं काय त्याच्याने?
बोलतोस ना, हे असे टाकले ना, असे टाकले ना म्हणून सांगतोस ना.
प्रॉब्लेम काय आहे? नाही, काम सुरू आहे ते करतोय.
हां, ते तुम्ही बातमी देताना मागच्या पण ती बातमी चुकीची देता तुम्ही.
हां, मग काय झालं? कुठली बातमी दिली चुकीची?
तिथली दिलीस ती. हां, काय दिली, काय दिली तीस?
ती बरोबर दिली. काय चुकीची आहे त्याच्यात? काय त्याच्यात चिखल झालेलं सगळं गेलं वाहून.
शिकल गेलं काय तिथे पोझिशन असते तुम्ही बघता. तुम्ही मुंबईत जाऊन बातम्या देता रे तुम्ही, असं नाही का रे?
मुंबईत बातमी, मी आता इथे आलोय म्हणून.
मी तुला काय सांगतो ऐक ना, काम तू बिंदास, मला काय प्रॉब्लेम तू शूटिंग माझी केली तेव्हा विषय तो नाही.
मुंबईत आमचं काम आहे ते, माझं काम आहे. हां, करतोय मी, ते माझं काम आहे. बातमी काय करायची ना हे तुम्ही नाही शिकवायचं.
मी तुला काय सांगतो तुला, मी तुला काय सांगतो तुला ऐक ना, अजून ह्याच्यावर व्हायचं आहे.
हां, मी तेच म्हणतोय, बातमी कशी करायची ना हे तुम्ही आम्हाला नाही शिकवायचं.
अरे
जे आहे ते दाखवणं माझं काम आहे.
ठीक नाही, मी तुला सांगतोय, मी तुला काय सांगतोय, अरे बाबा व्हायचं आहे अजून काम त्याच्यावर.
हां हां, मी पण तेच म्हणतोय. हां,
हे फक्त आता गणपती पुरतं अपुरतं आहे.
जे असू दे ना, जे काय असू दे, जे काय खड्डे आहेत ते सगळी माहिती मी सगळी दाखवतो ना.
मी तुला तेच सगळी तुला माहिती देतोय. हां,
तुम्ही 2 तासात काम केलेलं पण दाखवतो आणि नंतरचं पण काम दाखवतो, सगळं दाखवतो. ठीक आहे ना?
असं काय प्रॉब्लेम नाही मला.
बातमी कशी करायची, मुंबईला राहून करायची, हे बोलणं योग्य नाही.
काय ऐक ऐक ना, मी तुला मागचं तेच सांगतोय.
हे बोलणं योग्य नाही.
मी
दाभोळमधील रस्त्यांचा पुरता बोजवारा उडालेला आहे. एकतर ठेकेदार योगेश सुर्वे झोपेतून जागे झाले आहेत. दाभोळच्या रस्त्यांवर फक्त आतापर्यंत बोगस कामं झालेत की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि याचा प्रत्यय वेळोवेळी दाभोळमध्ये आलाय. किती वेळा रस्ते डागडुजी करणार असा प्रश्न अशा मुजोर योगेश सुर्वेला पडत नाही का, हा खरा संशोधनाचा विषय आहे. आधी या योगेश सुर्वेचा मुजोरपणा आपण पाहूयात.
करून कुठे करतोस ना?
मग काय झालं काय त्याच्याने?
बोलतोस ना, हे असे टाकले ना, असे टाकले ना म्हणून सांगतोस ना.
प्रॉब्लेम काय आहे? नाही, काम सुरू आहे ते करतोय.
हां, ते तुम्ही बातमी देताना मागच्या पण ती बातमी चुकीची देता तुम्ही.
हां, मग काय झालं? कुठली बातमी दिली चुकीची?
तिथली दिलीस ती. हां, काय दिली, काय दिली तीस?
ती बरोबर दिली. काय चुकीची आहे त्याच्यात? काय त्याच्यात चिखल झालेलं सगळं गेलं वाहून.
शिकल गेलं काय तिथे पोझिशन असते तुम्ही बघता. तुम्ही मुंबईत जाऊन बातम्या देता रे तुम्ही, असं नाही का रे?
मुंबईत बातमी, मी आता इथे आलोय म्हणून.
मी तुला काय सांगतो ऐक ना, काम तू बिंदास, मला काय प्रॉब्लेम तू शूटिंग माझी केली तेव्हा विषय तो नाही.
मुंबईत आमचं काम आहे ते, माझं काम आहे. हां, करतोय मी, ते माझं काम आहे. बातमी काय करायची ना हे तुम्ही नाही शिकवायचं.
मी तुला काय सांगतो तुला, मी तुला काय सांगतो तुला ऐक ना, अजून ह्याच्यावर व्हायचं आहे.
हां, मी तेच म्हणतोय, बातमी कशी करायची ना हे तुम्ही आम्हाला नाही शिकवायचं.
अरे
जे आहे ते दाखवणं माझं काम आहे.
ठीक नाही, मी तुला सांगतोय, मी तुला काय सांगतोय, अरे बाबा व्हायचं आहे अजून काम त्याच्यावर.
हां हां, मी पण तेच म्हणतोय. हां,
हे फक्त आता गणपती पुरतं अपुरतं आहे.
जे असू दे ना, जे काय असू दे, जे काय खड्डे आहेत ते सगळी माहिती मी सगळी दाखवतो ना.
मी तुला तेच सगळी तुला माहिती देतोय. हां,
तुम्ही 2 तासात काम केलेलं पण दाखवतो आणि नंतरचं पण काम दाखवतो, सगळं दाखवतो. ठीक आहे ना?
असं काय प्रॉब्लेम नाही मला.
बातमी कशी करायची, मुंबईला राहून करायची, हे बोलणं योग्य नाही.
काय ऐक ऐक ना, मी तुला मागचं तेच सांगतो मी तुम्हाला काय सांगतोय,
हे बोलणं योग्य नाही. तुमच्या बातम्या करतो म्हणजे मी विरुद्ध आहे असंही समजून घेऊ नका.
मी तुला तेच सांगतोय स्पष्ट.
तुमच्या बातम्या चांगल्या आहेत त्या चांगल्या पण करतो आणि ज्या वाईट बातम्या आहेत त्या वाईट बातम्याही.
आणि मी तुला काय सांगतो,
आणि हे तुमचं नाही हो, मी या दापोली आणि पूर्ण Ratnagiri आणि काय महाराष्ट्रभर बातम्या करतो. हे दाभोळचं काय तुम्ही घेऊन बसलाय?
मी तुम्हाला काय सांगतोय,
फेरीबोटची कालची बातमी बघितली का?
हां बघितले बघितले बघितले.
फेरीबोटची कालची बातमी बघितली ना? पाहिली ना? मग त्याच्यात काय तुमची बातमी आहे का?
मी काय बोलतोय ऐक ना, आता मी काय बोलतोय ऐक ना, मी फक्त काय होते बघ, कोण लोक आहेत ना.
नाही ना. मुद्दा हा आहे माझा, ऐका, मुद्दा हा आहे.
माझा मुद्दा एवढाच आहे, मला ज्या बातम्या करायच्या आहेत त्या मी त्याला स्वतंत्र मी करू शकतो आणि ते माझं काम आहे.
ठीक आहे, ते चालेल उद्या. मी तुम्हाला काय सांगतोय, ह्याच्यावर अजून व्हायचं आहे काम.
आणि दुसरं, हे आता अहो जाऊ करताय तुम्ही, याच्या आधी तिकडे इकडे आणि इकडे हे काय, इकडे तिकडे हे काय, अरे तुरे इकडे इकडे हे काय, आता अहो जाऊ करायला लागलात माझं कॅमेरा ऑन कॅमेरा केल्यानंतर, आणि तिकडून इकडे इकडे, म्हणजे मी काय इकडे ये म्हणून मी काय येणार नव्हतो, मी तुमचं म्हणणंच ऐकायला इथे आलोय, कळलं का?
हां हां, म्हणजे रोज काय मी तुमचं शूटिंग तर माझं काही नाही विषय, मी तुम्हाला सांगतो ह्याच्यावर व्हायचं अजून काम.
हां हां, व्हायचं नाही, सगळंच मी करेन आणि मला जेव्हा वाटेल तेव्हा करेन.
ठीक आहे,
हे तुम्ही सांगायचं नाही की कधी करायचं, काय करायचं, किती तासानंतर करायचं, माझं काम व्हायचं आहे, बाकी आहे.
ठीक आहे, ओके.
ती बातमी करायचं स्वतंत्र माझ्याकडे आहे आणि मला ते माहिती आहे कसं करायचं ते. मला ते माझं ते काम आहे, ते तुम्ही कधीही करा, कधीही ते बुजवा, त्याला बांधील मी नाही आहे किंवा तुम्ही मला सांगणार, तुम्ही कोण माझ्यावरचे नाही आहेत. मी माझं काम आहे, मी माझ्या चॅनलला रिपोर्ट करेन, मी माझं हे आहे.
हो, बिंदास सांग, बिंदास, ते काय नाही, मी तुम्हाला सांगतो ह्याच्यावरचं अजून व्हायचं आहे काम.
हां ठीक आहे ना, व्हायचं आहे होऊ दे ना, मला काय आहे त्याचं.
हां,
तुम्ही खरं ना, मी कुठे काय बोललो? मी आत्ताच बातमी लावली आहे का की बाबा हे झालं? मी मागाशी पण शूट करून गेलो इथून, विचारा त्यांना केलं की नाही.
नाही मागच्या मी तुम्हाला विचारलं ते
मला तुम्ही बांधील का करतोय काय करतोय हे कोणाचा अधिकारच नाही, तुमचं कोणीही असू दे वरचं, कळलं का? A to Z बातम्या करेन मी इथल्या, कोणी विचारत मला विचारावं काय करायचं आहे आणि कोण नाही करायचं आहे ते.
करा ना, बातमी नाही त्यांना.
Ganpati visarjan झाले आणि ह्या मुजोर ठेकेदाराला आता जाग आली आहे. खड्डे बुजवतात म्हणजे मेहरबानी करतात का? दाभोळमध्ये राहणाऱ्या नागरिकांचा कररूपी पैशातून ही सर्व कामं होत असतात. योगेश सुर्वेकडे बांधकामाचं प्रमाणपत्र नाही. Dabhol grampanchyat कोणत्या आधारे काम देते हा खरा प्रश्न आहे. आम्ही सविस्तर प्रतिक्रिया घेण्यासाठी सरपंच यांना कॉल केला, मात्र प्रतिसाद आलेला नाही. याबाबत आम्ही दाभोळ ग्रामसेवक जितेंद्र कांबळे यांनाही संपर्क केला, त्यांचीही सविस्तर प्रतिक्रिया ऐकूयात. कांबळे ग्रामसेवक.
हा बोला. हो हो हो.
हो, मी Kokan katta news मधून बोलतोय, Tejas borghare, Kokan katta न्यूजचा संपादक.
हा
दाभोळ अंतर्गतच एक विषय आहे.
हा
योगेश सुर्वे हे ठेकेदार आहेत आणि ते ठेकेदार आता रस्त्याचं जे काही खड्डे पडलेले आहेत त्याचं काम सुरू आहे.
हा
या ठेकेदाराचं जेव्हा काम सुरू असताना आम्ही जेव्हा त्या ठिकाणी व्हिडिओ शूट करताना मी स्वतः गेलेलो, तर ह्या ठेकेदाराचा माजुरडेपणा समोर आलाय.
हा हा हा
अरेरावीची भाषा आहे आणि अतिशय बोलण्याचं तारतम्य नाही आहे.
हा
ह्या ठेकेदाराला तुम्ही काम कसं दिलात आणि ह्या याच्या आधी ह्या ठेकेदाराकडे कोणकोणती दाभोळमधली कामं आहेत?
हा.
मला सांगा.
आता ते तुम्ही लेखी द्या ना आम्हाला, काय आहे ते तुमचं.
नाही नाही नाही, लेखी नाही. योगेश सुर्वे हा ठेकेदार तुम्हाला परिचित आहे?
नाही नाही, आहे बरोबर आहे, पण तुमचं लेखी आल्याशिवाय आम्ही देऊ शकत नाही ना, असं तुम्ही काय सांगता?
हां ना, आमचं लेखी येण्यापेक्षा एखाद्या पत्रकाराला व्हिडिओ शूट करत असताना, बातमी करत असताना हे असे माजुरडे ठेकेदार आहेत, यांना कोणी अधिकार दिला ह्या अशा पद्धतीनं कुठूनही तुम्ही बातम्या करता, खोट्या करता, हा अधिकार कोणी दिला?
हा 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 हा
जर तो तुमच्या अंतर्गत ठेकेदार असेल, हा दाभोळचा ठेकेदार आहे, पण माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही त्याला काम कसं दिलं?
हा हा.
मला त्याचं उत्तर द्या.
नाही, उत्तर म्हणजे काय माहिती आहे का, तुम्हाला जर लेखी पाहिजे असेल ना, तुम्ही काय असेल ते अर्ज द्या, ते काय असेल ते.
मला तुम्ही आत्ता आहात का Dabhol grampanchyat च्या ठिकाणी?
नाही नाही, आज सुट्टी आहे ना, आज
ठीक आहे, एक 2 मिनिटं तुमची घेतो, तुमची 2 मिनिटं मी फक्त घेतो. ह्या योगेश सुर्वे ह्या ठेकेदाराकडे प्रमाणपत्र आहे बांधकामाचं, किंवा मग ठेकेदार घेतो त्याचं प्रमाणपत्र आहे? हॅलो.
नाही नाही नाही, ते त्याच्याकडे नाही, स्वतःकडे नाही ते.
मग तुम्ही काम कोणत्या आधारे त्याच्याकडे दिलात? जो हा ठेकेदार योगेश सुर्वे आहे त्याच्याकडे कोणत्या आधाराच्या आणि कोणत्या पुराव्याच्या खाली तुम्ही हे काम दिलं त्याला?
हम्म हम्म.
हा हा काय करताय तुम्ही? उत्तर द्या.
हा हा
हॅलो, तुम्ही उत्तर द्या, मी उत्तर मागतो, मी प्रश्न केलाय तुम्हाला, मला उत्तर द्या. हा जो योगेश सुर्वे आहे त्याचं काम निकृष्ट आहे. ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत तिथे सिमेंट फक्त टाकलं जातंय, ते आता कधी उकरेल हे माहीत नाही, पण जे काही काम करतायत ते तुम्ही काम दिलेलं आहात ते कोणत्या आधारे दिलेलं आहात तेवढं मला सांगा.
हा हा. नाही नाही, काय तुमची तक्रार जी काय असेल ना ते नाही.
माझी तक्रार नाही आहे, ऐका ऐका, माझं म्हणणं ऐकून घ्या.
हा.
तुम्ही कोणाच्या, माझा प्रश्न आहे एवढंच, तुम्ही कोणत्या आधारावरती हा काम दिलेला आहे त्यांना?
नाही नाही, ते काय माहिती आहे का, तुम्ही तुम्ही तुमची काय तक्रार असेल ना हे द्या, किंवा काय असेल ते हे करताय.
असे बोगस, ऐका, असे बोगस ठेकेदार जर कामं करत असतील तर मग अनेक प्रश्न उपस्थित होणार, कळलं का?
हा हा.
तुम्ही एखाद्या ठेकेदाराकडे जेव्हा काम देत असताना त्याची सगळी शहानिशा करता की नाही?
शहानिशा करणारच की त्याला काय, ते काय ते काय एकटे नाही, ते बॉडीवाले, बॉडीवाल्यांना फोन करा, सरपंचांना फोन करा.
मग बरोबर, मग योगेश सुर्वेबद्दल शहानिशा झाली की नाही? ऐका ऐका ऐका, जितेंद्रजी, कांबळेजी, कोणाला सरपंच कॉल उचलत नाहीयेत, सरपंच कॉल उचलत नाहीयेत म्हणून तुम्हाला कॉल केलं मी.
हा? हम्म.
हम्म
तोडणकर म्हणून आहेत किंवा ते जावकर म्हणून आहेत, त्यांना करा फोन.
हम्म नाही ठीक आहे, मी ते करेन, पण माझं म्हणणं आहे एवढंच की तुम्ही कोणत्या आधारे हे काम दिलेलं आहात?
हा.
आणि सार्वजनिक बांधकाम खात्यापर्यंत मी हा प्रश्न नेणार आहे की दाभोळमध्ये कुठल्याही पुराव्याच्या आधारे ही कामं दिली जातात आणि अनागोंदी कारभार आहे, असंच आम्हाला आत्ता तरी या सगळ्या कामावरून वाटतंय. त्यावरती ग्रामसेवक म्हणून तुमची भूमिका काय आहे?
नाही, मी त्याच्या भूमिका काय मांडू शकत नाही, तुम्ही असेल ते नंतर हे करा.
पण तुम्ही याची शहानिशा करणार की नाही अशा ठेकेदारांना?
ठीक आहे, ओके. हो हो, ठीक आहे, ओके.
तुम्ही प्रश्न ऐकून घ्या. हॅलो कांबळेजी, तुम्ही प्रश्न ऐकून घ्या.
हो हो.
यांच्याकडे बिलकुल उत्तर नाही आहे कोणत्याही प्रश्नाचा. हा हा ओके याच्या व्यतिरिक्त यांनी कोणतंही उत्तर दिलेलं नाही आहे. दाभोळ परिसरामध्ये अजूनही कच्चे रस्ते आहेत, तर काहींचं डांबरीकरण उखडल्यानं येथे मोठमोठे खड्डे पडले आहेत. अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आतापर्यंत झालंय की काय या खड्ड्यांवरून प्रश्न निर्माण झालाय. सकाळी केलेलं काम 2 दिवस राहील की नाही हेही सांगता येत नाही. दाभोळच्या रस्त्यांवर खड्डेच खड्डे झालेले असून या भागात राहणाऱ्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. Ganpati visarjan झाल्यानंतर ठेकेदाराला जाग आली आहे. आज मंगळवार सकाळपासून खड्डे बुजवण्याचं काम दाभोळच्या रस्त्यांवरती सुरू आहे. कोकण कट्टा न्यूजचे संपादक Tejas borghare या रस्त्याची बातमी करत असताना दाभोळमधील मुजोर ठेकेदार योगेश सुर्वेचा मुजोरपणा पाहायला मिळाला. योगेश सुर्वेने ये इकडे ये असं म्हटलं. तुम्ही चुकीच्या बातम्या देता, मुंबईला राहून बातम्या देता असं पत्रकार Tejas borghare यांना म्हटलं. मात्र संपादक Tejas borghare यांनीही अशा मुजोर ठेकेदाराची बोलती बंद केली. दाभोळ खड्डे प्रश्नांवरती मुजोरीचा पर्दाफाश कोकण कट्टा न्यूजचे संपादक Tejas borghare यांनी केलाय. अशा अरेरावीच्या भाषेचा आणि अशा प्रवृत्तीचा आम्ही नेहमी निषेध करतो आणि अशा ठुकार ठेकेदारांचीही आम्ही पोलखोल करतो. वेगवान, अचूक आणि थेट भूमिका. Tejas borghare, Kokan Katta news, Ratnagiri.